सामाजिक आरक्षण तुम्ही आता ओबीसी मधला जे आ, क्रीमी लेअर आणलं ते क्रिमी लेअर उत्पादनावरती आणलंय ले ना वार्षिक उत्पन्नावरती इंग्रजी दैनिकांना एक बातमी काय दिली होती पंधरा लाख करण्याचा केंद्र सरकार लाखर तीच क्रिमीला लिअरला आठ एस सी एस टीलाही लागू होते मग त्याच्यामधले स्कॉलरशिपच्या आज असणार तुम्हाला स्कॉलरशिप पाहिजे असेल तर तुमची इन्कम ह्या लिमिटच्या आतमध्ये पाहिजेत ही अगोदरपासून आहे ही आत्ता नाही मला माझ्या माहितीप्रमाणे बहात्तरला मी कॉलेजमध्ये होतो त्यावेळेसपासून असताना काही एस सीच्या विद्यार्थ्यांना काही एस टीच्या विद्यार्थ्यांना फ्रीशिपच मिळत होती स्कॉलरशिप मिळतच नव्हती त्याचं कारण असं की ते म्हणजे आमची इन्कम हाय आहे त्याच्यामुळे ही जुन्या काळापासूनच आलेली आहे कन्सेप्ट गरीब नाही आहे ते, ते मला आता आता त्या तेरा जागेपैकी दहा जागा हरल्या त्याच्यामुळे असताना कुठंतरी गेलेलं बदलात शोधतात योग्य आहे काही लोक माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला इन्कम लिमिट हे जर करायचं असेल तर तुम्ही आता जेव्हा पंधरा लाख जेव्हा करताय त्यावेळेस त्याच्यातला खरा गरीब जो आहे तो वगळूनच जाणार आहे आम्ही कोणालाही नाही म्हणत नाही छगन भुजबळांना यायचं असेल त्यांनी यावं मुंडेंना यायचं असेल त्यांनी यावं इतर सगळ्या ओबीसी संघटना आहेत त्यांना आम्ही बोलवलेलं आहे हाके असतील हाकेनी यावं वाघमारे असतील वाघमारे आम्ही कोणाला दरवाजे बंद केलेले नाही आहेत याच्यामध्ये तुम्ही हे आताच घेतलं तर हा आत जळतो हे घेतलं तर हे आत जळतो त्याच्यामुळे याच्यावरची राजकारण यात्रेच्या नाहीत्रेच्या आम्ही असणार इलेक्शन लढणार कार्यकर्ते आहेत फॉर्म भरती लढतील आता आत्ताच्या मध्ये आम्ही असणार आमचा नेहमीचा मार्ग जो आहे तोच अवलंबलेला पण पण चर्चा होती आघाड्यांची चर्चा होत नाही माझ्या अंदर्जाना अजित पवार एन सी पी जी आहे ते, ते आम्हाला वापरतात आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन की आम्ही चाललो वंचितकडे थांबवायचं असेल तर आमच्या सीट वाढवा ते वी आर बींग युज ॲज अ स्केपोर्ड पर्यायच नाही मी तर म्हणालो ना अजित पवारांनी बाहेर पडावं त्यांचं राजकारण आम्ही रिइस्टॅब्लिश करतो अजित पवारांनी बाहेर पडल्यानंतर बाहेर पडल्यानंतर था। चलो थँक्यू